हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात? अपेक्षा करते मस्त असाल आणि दणदणीत असाल, खाऊन पिऊन आणि असायलाच पाहिजे. तर श्री स्वामी समर्थ. अरे बघा, हे बघा, हिला हिला बाहेर सोडा, बाहेर सोडा, बाहेर सोडा. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा. ही सुसू करायला इकडे खाली जाते, मला साफसफाई करावी लागते. पटकन घेऊन जा. केली का सुसू? नाही ना? <laughs> काय रे बापरे, हे एक नवीन झालंय. आज मी सुट्टी घेतली होती, मी दिवसभर घरात नव्हते आणि आल्याच्या नंतर सगळ्यात आधी फरशी वगैरे सगळं साफसफाई करून घेतली. 2 रूमचं घर आहे, त्याच्यात मांजर, जरा वास येतो जास्त. हा वॉश बेसिनच्या खालून साफ करून घेतलं होतं. ही आता बाई सुसूला तिथे चालली. तर जाऊ द्या, नवीन असणाऱ्याने चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज काय बेत आहे सांगते तुम्हाला. ठीक आहे नाही, सगळी साफसफाई केली आणि आता आंघोळ केली, त्यामुळे माझे केस तुम्हाला ते तसे दिसत आहेत. तर भाकरी गेला आणि त्यांनी काय करतात बघा, मला म्हटले पैसे दे, मटण घेऊन येतो मी. तर मला मटण येत नाही बनवता. हे काय खोबरं आणि लसूण आहे, लसूणच्या पाकळ्या भाजून घेतल्या आहेत, मिरची आहे, टोमॅटो आहे, इकडे कांदा भाजायला ठेवला आहे कदाचित. मी भाकरी घातल्यात त्याच्यामुळे तवा तसा आहे. हा बाजरीच्या घातल्या त्यामुळे काळं दिसतंय हे असं. आणि ह्याच्यात काय हो, मटण.
मटण आहे.
अच्छा, मटण ठेवलंय शिजायला. काय हो तुमचं काय चाललंय हे रोज चिकन मटण? माझं काय पेमेंट काय मला लाखोमध्ये यायला लागलं काय?
लाखमध्ये नाही.
आहे ते चाललं नाही.
आहे तेच येत नाही सध्या तुझं, पण आणखी तब्येत ठीक नाही त्यामुळे त्याला करून घालायला लागतं. तुला तर येत नाही, तुझ्या आईने तुला काही शिकवलं नाही.
तुम्ही शिकवा हो, जाऊ दे आता काय, समजून घ्या हो.
हम्म.
बाकी सगळं मस्त बनवते ना, चिकन मी उत्तम बनवते, त्यामुळेच मला चिकनच्या छानपैकी ऑर्डरी येतात बरं का. त्या करा ना कबूल.
ते पण कसे खातात काय माहिती ते.
हो का?
मला तर अजिबात आवडत नाही हातचं चिकन.
असू दे. आता माझे टिफिनवाले कोण कोण माझे व्हिडिओ बघतात त्यांनी मला कमेंट करा बरं की मी खरंच चिकन एवढं वाईट बनवते का? भाकरी तर माझ्या एकदम छान उत्तम असतात, चिकन पण उत्तम असतं.
भाकरी वगैरे ठीक आहे, पण चिकन सांगा जे आपले टिफिन सर्व्हिस देतात त्यांनी नक्की, म्हणजे मला ते कळेल. मी तर कधीच भेटलो नाही, फक्त डबा द्यायला जातो.
काय खरं नाही, असं ज्या टिफिनवरती घर चालतं त्याच्याविषयी असं नाही बोलावं.
हम्म. मी बनवणार तर त्यांच्या खाण्यावर, खाणे जो खातो त्याच्यावरती, त्यांना कोणाच आवडतं.
हो का? मी अंशला डॉक्टरकडे नेलं असतं, म्हणजे तेवढे 400 रुपये इथं चिकन मटनला घालवण्यापेक्षा मी त्याला डॉक्टरकडे नेलं असतं.
डॉक्टर काय देतोय तेच.
जी पॅरासिटेमॉलची गोळी ही आहे, औषध आहे, लास्ट टाइम दिलं होतं, पण आता नको का म्हणलं, कारण आता तो भिजून आलाय.
नाही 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 नाही, तुम्हाला माहिती आहे का काय देतो? आता तुम्ही कधी डॉक्टरकडे नेलंय का त्याला? डॉक्टर अँटीबायोटिक देतो ना तो त्या औषधासोबत.
डॉक्टर नाही, तोच
3 दिवसापेक्षा जास्त ताप असेल ना, ते अँटीबायोटिक देतात काहीतरी, ते पावडर असते, ते मिक्स करून पाण्यात. म्हणून मी त्याला डॉक्टरकडे नेणार होते उद्या. आज मी घरात नव्हते आणि त्याच्यामुळं मला डॉक्टरकडे त्याला नेता नाही आलं आणि त्याला हवेतनं नेलं नाही मी, कारण यांना पण सुट्टी होती. मग म्हटलं यांच्याजवळच ठेवून जावं. कशी तब्येत आहे तुमची?
हात लावून बघ.
हात लावून बघू ऑल.
इथं.
तर माझं पिल्लू आज खूप त्रासलंय. नेते ना डॉक्टरकडं?
नाही.
का नाही? मी काय कोणाचं ऐकत नसते. मी उद्या ह्याला घेऊन डॉक्टरकडं नक्की जाणार, कारण अंश कधी असा चेहरा पाडून वगैरे बसत नाही किंवा दुखतंय म्हणून झोपून राहत नाही, तर तो खेळतच असतो. आता त्याचा चेहरा कसा झालाय? बाळा वापर घेऊया ना, उठ ना.
नाही.
थोडासा नाही. अजून काय घेतलं हे? अच्छा, खडे मसाले घेतले का? मिरची पण घालणार? अच्छा, हे खडे मसाले. खरं तर माझा घाटी मसाला आहे, घाटी मसाला आहे आणि त्यामुळं ना हे खडे मसाले घ्यायची काही गरज नाही.
ह्याच्यात नुसते पानच, त्या 10 रुपयाच्या याच्यामध्ये नुसते पानच आहे.
हां, मग तुम्हाला म्हटलं होतं ना, हे सगळे मसाले आहेत ना आतमध्ये आपल्याकडं, त्या ह्याच्यात आहेत, पिंपात आहेत.
हे आहे सापडलं मला.
पानं संपली होती, तमालपत्र, ते हे आहे, ते शेवाळ म्हणतात ते, नाही आहे शेवाळ आहे ते.
हे काय नाही, कागद आहे.
<laughs>
कशात वापरते?
हां, त्याच्यात आहेत, ह्याच्यात सांडलेत सगळे मसाले. ते फक्त पानं संपले होते तर हे दुकानात गेले आणायला. मसाले वाटले ना, कांदा, अख्खे मसाले सगळे. कोणाकडे जर का नाही हेअरफॉलवरती काय उपाय असेल ना तर मला खरंच सांगा. अक्षरशः टकली व्हायची वेळ आली मी, एवढा माझा हेअरफॉल होतोय. काळं वाटण होतं का ते? हा, मसाल्यांचा सुगंध खूप छान आला. खरं तर माझ्याकडे घाटी मसाला आहे, हे सगळं करायची गरज नाही, पण आता काय.
तर ही बघा वाघाची मावशी कशी मस्तपैकी वाट बघते कधी मटण बनतंय त्याची. पण आमची वाघाची मावशी काही नॉनव्हेज खात नाही अजून, ती फक्त कॅटफ्रूट खाती. त्यानंतर आता रेसिपीची सुरुवात झालेली आहे. आमच्या नवरदेवांनी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. खरं ते स्वयंपाक बनवायला कधीपासून लागले सांगते, जेव्हा मी ही कढई विकत घेतली त्यावेळेस. कढई घेतल्यापासून त्यांना ही कढई फार आवडली आणि स्टीलची असून ह्याच्यामध्ये काही लागत नाही, म्हणजे चिटकत नाही, त्यामुळं त्यांना ही खूप आवडली. तेव्हापासून हे स्वयंपाक बनवायला लागले.
तर सगळ्यात आधी तेल टाकलं त्यांनी, नंतर आलं लसूण पेस्ट टाकली, त्यानंतर चटणी टाकली आणि मस्त असं भाजून घेतलं त्यांनी. त्यानंतर टोमॅटो टाकला एक आणि छान असं भाजून घेतलं तेलात. त्यानंतर त्यांनी जो मसाला बनवला होता, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अजून काय टाकलं होतं, नाही एवढंच टाकलं होतं, धने जिरे म्हणजे खडे मसाले सगळे टाकले होते आणि वाटून घेतलं होतं. ते तेलात टाकलं, झाकून ठेवलं का तर इकडं तिकडं उडू नये म्हणून.
साहेब चिकन मटण हल्ली खूपच छान बनवायला लागलं आणि कौतुक करावं, डिमोटिवेट कुणाला नाही करावं माझं म्हणणं आहे. मग ते आपल्याला कितीही नावं ठेवलं तरी आपण छानच म्हणायचं, कारण त्यांनी ते स्वतः सुधारत आहे जेवणात. तर छान आहे, मस्त आहे आणि खरंच मस्त आहे. आणि ना मसाला मला वाटते भाजायला ठेवला आहे. वाव, कसली तर्री यायला लागले, मस्तच. हा सुगंध धण्याचा खूप छान येतोय. झालं का तुमचं मटण बनवून झालं?
मटण
नाही मसाला, हो मसाला झाला का असं म्हणायचं.
मसाल्याला पाणी तेल सुटतं थोडं, तेल सुटलं मस्त
हा ट्रायपॉड कामाला आला बरं का माझ्या. तर ही बघा, ह्या बाईला काय दिलं यांनी, चिकन सूप दिलंय आणि हिनी सूप पिलं आणि त्याच्यात थोडंसं भाकरीचा तुकडा टाकला होता. तर भाकरीचा तुकडा जसाच्या तसा ठेवला तिने आणि फक्त सूप पिऊन घेतलं. आता कुठे निघाली, चल बाहेर चल, नॉनव्हेज खाऊन वरती जाते.
कोथिंबीर टाकले गार्निशिंगसाठी.
हो मस्त झालंय की हो. तर हे ह्यांनी मटण वाफवून शिजवून घेतलंय. पूर्ण शिजलेलं नाहीये ना,
पूर्ण अजून मटण आहे, एकदा उकळीमध्ये एक दोन उकळ्या काढायच्या. कुकरला तरी 4 शिट्या लावलेले.
हाताने तसंच. माझ्या डबेवाल्यांना देताना मी एकदम स्वच्छता पाळते, माहिती आहे तुम्हाला. असं किचन असं नसतं, त्यानंतर असं जाऊ दे किचन.
बघू शकता मसालेदार एकदम.
हां मस्त, वाव. मला त्या धण्याचा सुगंध असला आवडलाय ना, मस्तच.
खरं सांगायचं तर मला अजिबात मटणची सवय नाही, कारण कधी खाल्लंच नाही. म्हणजे कधी नाही म्हणजे खाल्लं नाही, म्हणजे कधी खाल्लं असेल ह्यांच्या गावी गेल्यावरती लग्नाला कधी, मला वाटतं एक दोनदा खाल्लं असेल मी. तर होळीसाठी गेले होते त्यावेळेस मला वाटतं मी खाल्लं होतं, पण शक्यतो मी नॉनव्हेज खातच नाही चिकन वगैरे. आणि खरं तर त्याचं पण एक कारण आहे, ऑटोमॅटिक सुटलं माझं चिकन मटण खाणं आणि आता मी फक्त ऑमलेट खाते, म्हणजे पूर्ण.
काय करताय?
ह्याला एकदा उकळी देतो, त्यानंतर मग त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून एक उकळी देतो.
अच्छा, त्यांनी सूप ज्याच्यात बनवलं होतं, म्हणजे ज्याच्यात वाफवून घेतलं होतं ना मटण, त्याच्यात गरम पाणी करायला ठेवलं आहे है ना. मग आता हे कोणी आवरायचं? आवरत आहे ताई. कांदा वगैरे मस्तपैकी खायला करा तुम्हाला.
तेवढा तरी कर,
हो का?
तुझ्याला नशीब, तुला घरच्यांनी कमवायला तरी शिकवलं, तेवढं तरी उपकार होतात माझ्यावर.
हो का?
मग
कमवायला घरच्यांनी नाही शिकवलं, त्यांनी सांभाळलं नाही म्हणूनच मी कमवायला शिकले. काहीतरीच हो तुमचं पण असतंय.
कमवायला कोणी शिकवतं काय?
मग
हो का? मग मला घरच्यांनी कुठे शिकवलं? मी तुमचं येऊन शिक्षण वगैरे पूर्ण केलं तर ते घरच्यांनी कुठे शिकवलं?
घरच्यांनी काढलं म्हणून तर तू शिकली ना.
हो का?
तर घरच्यांनी आरामात बसवलं असतं घरात तर काय केले असतीस.
हो ना. जाऊ दे, तुम्ही बोलता ह्याला मी स्वतःला दोष, तुम्हाला दोष नाही देणार आहे, कारण मला माहिती आहे की परिस्थिती माणसाला खूप काही शिकवते.
तर आता आपलं झालेलं आहे. मी उकळी होतो, मी बंद करून ठेवू तोपर्यंत काढून सेट टाकतो.
आम्हाला असं कधी कधी वाटतं आम्ही चांगले नवरा बायको नाही आहोत, पण चांगले फ्रेंड्स खूप छान आहोत. बॉन्डिंग बऱ्यापैकी आहे आमची. नाहीतर आता रुसवे फुगवे किती असतात हो. कितीतरी वेळा आमचा डिवोर्सला अप्लाय करून झाला असेल आतापर्यंत. हो ना? किती वेळा तुम्हाला किती वेळा आठवते साहेब दरवेळेला मला धमक्या देतात सोडायच्या. छान आहे, नाते तोडायचे नसतात, प्रयत्न करायचा असतो ॲडजस्ट करून घ्यायचा.
आज मी दिवसभर म्हणजे आवरलंच नाही, दिवसभर झोपूनच होतो.
आणि मी आल्यावर बाहेरून मला फरशी पुसावी लागली, सगळीकडून साफसफाई करावी लागली, परत मशीन बिघडली होती तिला रिपेअरिंगवाले बोलवावे लागले.
मशीनचं फक्त 5 मिनिटाचं काम होतं त्याच्यामध्ये.
हा ना, आपल्याला कळलंच नाही.
मशीन
मशीनचं झालं असं होतं की एक क्षारचं पाणी येतं, त्यामुळं नळातनं घाण येते क्षारची, त्यामुळं ना ती पाईप लॉक झाली होती. म्हणजे एकदम जिथे मशीनला नळाला लावतात जी पाईप, ते नळाच्या तिथंच त्या स्क्रूमध्ये घाण बसली होती आणि त्यामुळं पाणीच येत नव्हतं. तर 45 मिनिटाच्या ऐवजी 1.5-2 तास मशीन घेत होती. आणि त्याच्यामुळंच अंशा पप्पा म्हटलं की मशीनवाले बोलवूया रिपेअरिंगला. ते आले, 2 मिनिटं पण काम लागलं नाही. त्यांनी काढून बघितलं तर म्हटलं इथेच घाण साचली, साफ केलं आणि गेले. तर त्यांनी काही चार्जेस नाही घेतलं, कारण वॉरंटीमध्ये होती मशीन. 6 महिन्याची वॉरंटी आहे, कारण सेकंड हँड मशीन आहे माझी.
बायको भांडली ना की लगेच आजारीपणाचं नाटक करायचं. म्हणजे बायको लगेच आराम करायला देते, खायला देते मस्त मस्त.
हो का? तुमचं ह्या वर्षीचं बड्डेचं गिफ्ट 70,000 दिलं की हो मी तुम्हाला. साहेबांनी इन्शुरन्स केला आहे, मला सांगितलं, खोटं बोलले, दरवर्षी माझ्याकडून पैसे घेतले आणि इन्शुरन्स लॅप्स झाला होता. मग त्या दिवशी ॲडमिट करायला लागलं तर 70,000चं कॅश भरावी लागली. नशीब पगार झालेले होते माझे. तर पाणी घातलं नाही याच्यात. तुम्ही आमच्यासारख्या चुका करू नका, इन्शुरन्स करून घ्या.
बस
छान आली तर्री.
बस की एवढं.
मस्त की, बस की, किती भारी तर्री आली, छान छान आलं तुमचं मटण बनवून. छान बनले बरं का, दिसतंय छान. तर अशा पद्धतीने साहेबांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कोणाला आवडली तर नक्की सांगा बरं का.
तर मी जी रेसिपी बनवली तुम्ही पण ट्राय करा. जर ट्राय केलीच तर कशी बनली ते पण सांगा, म्हणजे मला पण अजून प्रोत्साहन भेटेल.
हो का? हां ठीक आहे. आणि काय केलं मग? कांदा, टोमॅटो, नाही कांदा नाही, काय लिंबू चिरून ठेवलाय.
लिंबू, कांदा लिंबू ही गावाकडची पद्धत आहे.
हो का?
डब्यावाल्यांनो, सगळ्या भावांना सांगते, मी काय असं काही इकडं करत नसते. मी स्पून वेगळा, एक चमचा ठेवलेला असतो बरं का माझ्यासाठी वेगळा.
आणि हात पण धुवायचे.
हा का?
हात थोडी बोलवणार आहे त्याच्या आतमध्ये.
हा का? जेवताना चव जेवणाची बघू नये, ते उष्ट होतं, नैवेद्यासाठी धरलं जात नाही. ही मला सवय झाल्या, त्याच्यामुळे आता नॉनव्हेज थोडी ना आपण दाखवणार आहे नैवेद्य. चला मग जेवायला घेऊया.
चला तर जेवायला.
माझ्यासाठी काय?
तर नवरदेवाच्या हातचं मटण कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कळवा आणि हो, जाता जाता चॅनल तेवढं सबस्क्राईब करून जा.